नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव, तालुका शिरूर, जिल्हा परभणी. आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येतोय, म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस दरम्यान ना रिमझिम पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. ज्या गावाला पाऊस पडला नाही त्या गावात देखील हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात लक्षात घ्यायचा. राज्यातील एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे काल रात्रीपासूनच विदर्भात देखील पाऊस सुरू झाला आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये आता हे म्हणजे तीन दिवस रिमझिम पाऊस पडणार आहे. रिमझिम पाऊस पडत पडतच काय होणार आहे, अचानक थोडा मोठा पाऊस वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मध्ये तेवीस तारखेपर्यंत हे पाऊस राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पर्यंत परत एकदा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एवढा जुलै महिना म्हणजे तीस तारख तीस जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की समजा जशी उघड भेटेल तसे तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला आहे. तर राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच जिल्हे, ह्या पाच जिल्ह्यात बी ह्या तीन दिवसामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. ज्या गावाला पाऊस पडणार नाही तिथं देखील पडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं, सिन्नर दौडी या भागाकडे जरा पाऊस कमी आहे, तिथं दोन चार गावाला पाऊस पडलेलाच नाही, म्हणून त्या सिन्नर भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त तुम्हाला पहाट पहाट म्हणजे सकाळी सकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.